नमस्कार शेतकरी बांधवांनो शेतकरी बांधवांनो पी एम किसानचा हप्ता आपल्याला या फेब्रुवारी महिन्यामध्ये शेवटपर्यंत पंधरा तारखेच्या आत पडणार आहे. राज्यातील त्र्याऐंशी पॉईंट अडतीस लाख शेतकऱ्यांना मिळणार पी एम किसानचा निधी, कारण की हा सोळा हप्ता होता शेतकरी बांधवांनो आणि सोळावा हप्ता हा पहिल्या हप्त्यामध्ये सोळावा हप्ता हा फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यामध्ये पडणार असा अहवाल राज्य सरकारनं केंद्र सरकारकडे सुपूर्द केलेला आहे. पण तरी अद्यापही दहा तारीख आली तरी मात्र अद्यापही अजून हप्ता पडलेला नाही. त्यामुळे आता पंधरा तारखेच्या आत हप्ता पडेल अशी शक्यता वर्तवण्यात येत आहे. राज्यातील त्र्याऐंशी पॉईंट अडतीस लाख शेतकऱ्यांना पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेचा निधी येत्या फेब्रुवारी महिन्याच्या पहिल्या आठवड्यात वितरित करण्याचं नियोजन हे राज्य सरकारनं केलेलं आहे मित्रांनो, आणि याचा अहवालही राज्य सरकारनं केंद्र सरकारकडे पाठवण्यात आलेला आहे. पण मात्र आता राज्यातील तीन लाख चोवीस हजारावरील शेतकऱ्यांची के वाय सी अद्याप पूर्ण व्हायची आहे असं कृषी विभागानं सांगण्यात आलेलं आहे. तर त्यामुळे त्यांना या हप्त्याला अडचण येणार आहे शेतकरी बांधवांनो. त्यामुळे ज्या शेतकरी बांधवांची के वाय सी अपूर्ण असेल त्या शेतकरी बांधवांनी आपल्या सी एस सी सेंटरवरती जाऊन आपली के वाय सी करायची आहे. ज्यांचा लँड सीडिंग लँड सीडिंग अथवा जमिनीचा काही प्रॉब्लेम असेल अशा शेतकरी बांधवांनी आपलं लँड सीडिंग आपल्या कृषी विभागामार्फत किंवा आपल्या संबंधित त तहसील कार्यालय यांच्याकडून आपली दुरुस्ती करून कृषी विभागाकडून त्यांचं अद्ययावत करून घेण्यात घेण्यात यावे. त्यानंतर शेतकरी बांधवांनो तुम्ही बघू शकता आता पंधरा तारखेपर्यंत आपला पी एम किसानचा हप्ता सर्व शेतकरी बांधवांचा जमा होण्याचा एक प्राथमिक अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. मित्रांनो, निधी योजना सन दोन हजार अठरापासून राबविण्यात सुरुवात झाली आली आहे. ही योजना आपल्याला दोन हजार अठरापासून मित्रा मित्रांनो राबवण्यात येत आहे आणि शेतकऱ्याला कमी उत्पन्न होत होतं, त्यामुळे सरकारनं त्या धर्तीवर या शेतकऱ्यांना मदत मिळण्यासाठी ही पी एम किसान योजना चालू केलेली आहे. आणि जवळपास के वाय सी के वाय सीच्या बाबतीत जर आपण विचार केला शेतकरी बांधवांनो, मित्रांनो के वाय सी करून घ्या आपली, नसता आपल्याला शेतकरी बांधवांनो लाभ मिळणार नाही. त्यामुळे सर्व शेतकरी बांधवांनो ज्यांचा काही प्रॉब्लेम असेल त्यांनी लवकरात लवकर आपला प्रॉब्लेम हप्ता पडण्याच्या अगोदर क्लिअर करून घ्यावा, नसता आपले हप्ता वेटिंगवर आपल्या बाय स्टेटसमध्ये वेटिंग दाखवतं पा, मग हप्ते आपले वेटिंगवर पडतील. त्यामुळे माझे शेतकरी बांधवांना विनंती आहे की ज्यांचा काही प्रॉब्लेम असेल लँड सीडिंग वगैरे त्यांनी लवकरात लवकर आपला प्रॉब्लेम दूर करून घ्यावा, नसता हप्ता पडल्यानंतर पुन्हा तुमचा हप्ता एक पुढचा लेट होईल. आणि अशा प्रकारे ही अपडेट होती शेतकरी बांधवांनो. आणि तुमची ही अपडेट नाही तर संपूर्ण शेतीविषयी आपण अपडेट ही शेतकऱ्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आपल्या चॅनलच्या माध्यमातून मदत करण्याचा प्रयत्न करू. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर मित्रांनो आपल्या शेतकरी.